नमस्कार शेतकरी मित्रांनो, suyash krushi या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं पुन्हा एकदा स्वागत. आजच्या व्हिडिओमध्ये आपण IPL कंपनीच्या 5G या PGR टॉनिकविषयी माहिती घेणार आहोत. हे एक जैविक PGR म्हणजेच plant growth regulator आहे, ज्याचा वापर आपण कशा पद्धतीने करू शकतो, त्याचा वापर कोणत्या स्टेजला, कोणकोणत्या पिकांवर, तसेच याच्यामध्ये इतर कोणकोणती औषधं किंवा खतं मिक्स करू शकतो, या सगळ्याविषयी माहिती घेणार आहोत. तर चला आजचा व्हिडिओ सुरू करूया. 5G जे एक plant growth regulator जे एक जैविक फॉर्ममधले आहे, याच्यामध्ये प्रामुख्याने आपणाला ह्युमिक ॲसिड, फुलविक ॲसिड, त्याचप्रमाणे आपणाला कार्बोहायड्रेट, व्हिटॅमिन, ॲमिनो ॲसिड, त्याचबरोबर silica, copper, zinc, magnesium, boron, iron व मॅग्नेज हे आपणाला खनिजे आढळतात. याचा वापर आपण प्रामुख्याने फ्लॉवरिंग वेळी किंवा ज्या पिकामध्ये मग त्यात भाजीपाला पीक असो किंवा आपले फळ पीक असो किंवा व्हेजिटेबल असो, याच्यामध्ये प्रामुख्याने फ्लॉवरिंगला तसेच सेटिंगला तसेच टोमॅटो, वांगी यासारख्या पिकामध्ये फळाला चकाकी, शायनिंग, त्यामध्ये व्यवस्थितप्रमाणे गर भरणे, ड्रॉपिंग न होणे यासाठी आपण याचा वापर करतो. याची फवारणी केल्यानंतर आपणाला 6 ते 7 दिवसामध्ये चांगल्या पद्धतीने रिझल्ट पाहायला मिळतो. झेंडूसारख्या पिकामध्ये आपण फुलकळीच्या अवस्थेत याच्यासोबत 05234 व बोरॉन मिक्स करून फवारला असता आपणाला चांगल्या पद्धतीने फुलाचा रंग तसेच सेटिंग जायला पाहायला मिळते. तसेच आपल्या उत्पादनातसुद्धा चांगल्या प्रकारे वाढ होते. आपण याचा वापर प्रामुख्याने ज्यावेळी फ्लॉवरिंगला किंवा पहिली फवारणी एक 20 ते 30% फ्लॉवरिंग असल्यावर घेतल्यामुळे आपणाला चांगल्या पद्धतीने रिझल्ट पाहायला मिळतो. याची फवारणी करताना याच्यासोबत आपण कोणतंही बुरशीनाशक तसेच कीटकनाशक मिक्स करू शकतो. तसेच हे आता प्रतिपंपासाठी आपण 2 ते 3 ml पर्यंत 5G त्याच्यासोबत 05234 व बोरॉन घेतल्यामुळे आपणाला चांगल्या पद्धतीने रिझल्ट तसेच चांगल्या पद्धतीने फ्लॉवरिंग व सेटिंग झालेलं पाहायला मिळतं. हे प्रामुख्याने पिकामध्ये आपणाला क्लोरोफिल तसेच पानांचा रहाटपणा किंवा पानांची साईज वाढवते. तसेच फ्लॉवरिंगला व जे ड्रॉपिंग किंवा कळी पिवळे पडणे असं व्यवस्थित एक समान फ्लॉवरिंग न येणे याच्यासाठी आपण याचा वापर करू शकतो. याच्यामुळे आपणाला चांगल्या पद्धतीने फ्लॉवरिंग व सेटिंग झालेलं पाहायला मिळते. तसेच एक समान जाडी किंवा एक समान फुगवण झालेलीसुद्धा पाहायला मिळते. तर आपणाला आजचा व्हिडिओ कसा वाटला हे कमेंटच्या माध्यमातून जरूर कळवा. तसेच व्हिडिओला लाईक व शेअर नक्की करा. धन्यवाद.